आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी एक्झाम अट शिथिल, प्राथमिक शिक्षकांसाठी मोठा दिलासा. आता टीईटी देण्याची गरज नाही, सुप्रीम कोर्टाचा आदेश रद्द. दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. टीईटी अटीत शिथिलता देणारे कर्नाटक ठरले देशातील पहिले राज्य. प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांसाठी कर्नाटक राज्य सरकारने अखेर दीर्घकाळ प्रलंबित असलेली मागणी मंजूर केली आहे. पहिली ते पाचवीच्या चौकटीत अडकलेल्या शिक्षकांना आता सहावी आणि सातवीतही अध्यापन करता येणार आहे. यासाठी टीईटी प्रमाणपत्रतेच्या अनिवार्य अटीत शिथिलता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्षक पात्रता टीईटी प्रमाणपत्राच्या अनिवार्य अटीत सवलत देण्यास मंजुरी देण्यात आली. पदवी आणि संबंधित विषयाचा अनुभव असलेल्या पहिली ते पाचवीच्या शिक्षकांना सहावी व सातवीच्या अध्यापनासाठी पात्र मानण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नियमामध्ये करण्यात आलेल्या दुरुस्तीस मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याने राज्यातील जवळपास दीड लाख पदवीधर प्राथमिक शिक्षकांना थेट फायदा होणार आहे. टीईटी पास असूनही केवळ प्रशासनाच्या जुन्या नियमामुळे सहावी आणि सातवी शिकवण्याची संधी नाकारली गेली होती. अनेकांनी अन्याय झाल्याचे सांगत आंदोलन, निवेदने आणि विधिमंडळातही पाठपुरावा केला होता. पदवी आणि अनुभव असूनही प्राथमिक शिक्षक व श्रेणीतच गटबद्ध केल्याने पदोन्नती आणि वेतनवाढीचे दरवाजे बंद होते. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. आता सरकारच्या निर्णयामुळे व शिक्षकांच्या वरच्या वर्गात अध्यापनाची मान्यता मिळाली आहे. पुढील टप्प्यात आर्थिक लाभाच्या दुरुस्तीलाही मंजुरी मिळेल अशी शिक्षकांची अपेक्षा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर टीईटी अनिवार्य करण्यात आली असली तरी निवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या काही अंशतः सूट देऊन बाकी सर्वांनी टीईटी मिळवणे आवश्यक आहे, असा न्यायालयाचा आदेश होता. या पार्श्वभूमीवर टीईटी अटीत शिथिलता देणारे कर्नाटक हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. अनेक वर्षाचा प्रशासकीय गोंधळ आणि नियमाच्या जंजाळातून बाहेर पडल्याने.